महाराष्ट्रात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. सर्व पक्षांनी त्यासाठी तयारी सुरू केली आहे. पण सगळ्यांचं लक्ष श्रीमंत मुंबई महापालिकेकडे आहे. दोन्ही शिवसेना आणि भाजप यांच्यात त्यासाठी स्पर्धा आहे. पण एक नवीन अंदाज समोर आल्यानं महायुतीची चिंता वाढली आहे. महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीचे पानिपत झाले. पण आता महापालिका निवडणुका जवळ आल्यात. त्या निवडणुकीसाठी महायुतीत पक्ष स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. त्यामुळं भाजपासमोर मुंबई महापालिका जिंकण्याचं मोठं आव्हान असणार आहे. मुंबई महापालिकेत भाजपचा महापौर बसवण्याचं स्वप्न आहे, पण अगोदर शिवसेना आणि आता शिवसेना मनसे युती यामुळे त्याला खोब बसण्याची शक्यता आहे. एका नवीन सर्वेक्षणानुसार जागांबाबत नवीन माहिती समोर आली आहे. दोन्ही ठाकरे एकत्र लढल्यास त्यांना एकशे अठरा जागा जिंकता येतील, तर भाजपा चौसष्ट जागा जिंकू शकतो, तर काँग्रेसला पंचवीस जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. वीस जागांवर इतर पक्ष बाजी मारू शकतात. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाला जोरदार धक्के दिले असले तरी मुंबईत मात्र ठाकरेंनी आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. कारण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला तेवीस पूर्णांक दोन टक्के मतं मिळाली, तर शिंदे गटाला फक्त सतरा पूर्णांक सात टक्के मतं मिळाली. ठाकरेंचे मुंबईत दहा आमदार आणि तीन खासदार आहेत, तर शिंदेचे सहा आमदार आणि एक खासदार आहे. त्यामुळे दोन मुंबईत दोन ठाकरे एकत्र आल्यास शिंदे गटाला विजयापेक्षा आपल्या अस्तित्वासाठी झगडावं लागणार आहे. मनसेला विधानसभा निवडणुकीत मुंबईत सात पूर्णांक एक टक्के मतं मिळाली होती. त्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्र येणं भाजप शिंदे गटाबरोबरच काँग्रेस देखील राजकीय अडचणीचं ठरणार आहे.